नमस्कार मित्रांनो, आज माळशिरसकरांचं भव्य दिवस ओपन मैदान पार पडते, स्वाभिमानी केसरी. आणि या मैदान मित्रांनो बकासुर पाहण्यासाठी सज्ज झाला आहे, मैदानामध्ये दाखलसुद्धा झाला आहे. मित्रांनो, बकासुरचा पायरा कोण असेल तर चर्चा होती की बकासुरसोबत आपल्याला चिमण्या पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो तेज विठ्ठल नानांचा तेज आहे, तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो तेजासोबत दिवाण्या पाहताना दिसलं सांगण्यात येते होतं. पण मित्रांनो आत्ताच अपडेट येते की सांगण्यात येते की चिमण्याचा पायरा अर्जुनसोबत झाला आहे, तर दिवाण्याचा पायरा रायबासोबत झाला आहे. मग बकासुर आणि तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो बकासुर आणि तेजा एकत्र पाहताना पाहायला मिळू शकतात. मित्रांनो तेजा आणि बकासुर एकत्र पाहायला तर मग नक्कीच या गाडीवरती विठ्ठलांनाच बसणार. बघूया, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहेच, बकासुर प्रेमींची इच्छा आहेच की बकासुर आणि तेजा एकत्र पाहताना दिसावे. आणि बरेच दिवस झाले बकासुरच्या गाडीवरती विठ्ठलांना बसले नाहीत, तर आज गाडीवरती बसले तर एकच नंबर होईल. बघूया, मैदान थोड्याच वेळात चालू होईल. तर बकासुर, तेजा आणि विठ्ठल नाना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.